तर आज आपण ऐकणार आहोत राज्याचे नवीन मंत्रिमंडळ पद. तर कुणाला काय भेटलं आहे याविषयी सविस्तर माहिती तुम्हाला यामध्ये सांगणार आहे. तर सर्वात प्रथम आहे देवेंद्र फडणवीस. आता हे आपले मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्र राज्याचे. तर त्यांनी पद स्वीकारलेले आहेत गृह, ऊर्जा, त्यामध्ये नूतनीकरण जी ऊर्जा आहे ना ते सोडून विधी आणि न्याय, सामान्य प्रशासन, माहिती आणि जनसंपर्क आणि इतर मंत्र्यांना नेमून न दिलेली खाती समजा. तर हे लक्षात घ्यायचं आहे की देवेंद्र फडणवीस यांच्याकडे ऊर्जा आहे, गृह खातं आहे, विधी आणि न्याय पण आहे, सामान्य प्रशासन आहे, माहिती आणि जनसंपर्क एवढं आहे. तर हे आपले मुख्यमंत्री आहेत. नंतर येत आहे एकनाथ शिंदे, हे आपले उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे. तर त्यांनी पद स्वीकारलेलं आहे नगर विभाग, नगर विकास, गृहनिर्माण, सार्वजनिक बांधकाम हे तीन त्यांच्याकडे आलेले आहेत. तर एकनाथ शिंदेकर कोणते कोणते? नगर विकास, गृहनिर्माण, सार्वजनिक बांधकाम. तिसरे आहेत अजित पवार. अजित पवार हे दुसरे आपले उपमुख्यमंत्री आहेत. तर त्यांना वित्त आणि नियोजन, त्यासोबतच राज्य उत्पादन शुल्क ही खाते त्यांच्याकडे देण्यात आलेली आहेत. अजित पवार हे उपमुख्यमंत्री आहेत, वित्त आणि नियोजन त्यांच्याकडे आहे, त्यासोबतच राज्य उत्पादन शुल्क पण त्यांनी स्वीकारलेलं आहे. अजित पवारांनंतर चंद्रशेखर बावनकुळे यांना महसूल देण्यात आले. त्यानंतर आहे राधाकृष्ण विखे पाटील यांनी जलसंपदा घेतले, त्यामध्ये गोदावरी आणि कृष्णा खोरे विकास मंडळ हे त्यांच्याकडे आलेले आहे. हसन मुश्रीफ यांनी वैद्यकीय शिक्षण हे घेतलेलं आहे. चंद्रकांत पाटील उच्च व तंत्र शिक्षण संसदीय कार्य हे त्यांच्याकडे आलेले आहे. त्यानंतर आहे गिरीश महाजन. गिरीश महाजन यांच्याकडे जलसंपदा, आपत्ती व्यवस्थापन ह्या दोन्ही कार्य त्यांनी घेतलेलं आहे. नंतर येत आहेत गणेश नाईक यांनी वन विभाग स्वतःकडे घेतलेला आहे. गुलाबराव पाटील यांना पाणी पुरवठा आणि स्वच्छता ही दोन खाते देण्यात आलेली आहे. दादा भुसे यांना शालेय शिक्षण देण्यात आले येते. संजय राठोड यांना मृदा आणि जलसंवर्धन, मृदा आणि जलसंवर्धन हे दोन्ही खाती संजय राठोड यांना देण्यात येत आहे. त्यानंतर येत आहे बीडचे धनंजय मुंडे यांना अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण ही खाती देण्यात आली आहे. मंगल प्रभात लोढा यांना कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता ही चार खाती देण्यात आलेली आहेत.
उदय सामंत उद्योग आणि मराठी भाषा, मराठी भाषा याचंही त्यांनी बघायचं आहे आणि उद्योग अशा दोन्ही खाती त्यांना उदय सामंत यांना देण्यात आलेले आहेत. नंतर येत आहे जयकुमार रावल यांना पणन आणि राजशिष्टाचार ही दोन खाती देण्यात येत आहे. पंकजा मुंडे बीडच्या पर्यावरण आणि हवामान बदल सोबतच पशुसंवर्धन ही खाती त्यांनी बघायची आहेत. अतुल सावे OBC कल्याण आणि दुग्ध विकास हे दोन्ही त्यांनी बघायचे आहे. अशोक उईके यांनी आदिवासी विकास, आदिवासींचा विकास जी खाती जी आहे ती ते अशोक उईके सांभाळत आहे. शंभूराज देसाई, शंभूराज देसाई पर्यटन, खनिक्रम, माजी सैनिक कल्याण विभाग ही खाती सांभाळणार. आशिष शेलार माहिती तंत्रज्ञान, सांस्कृतिक कार्य ही दोन्ही शिकणार आहेत. दत्तात्रय भरणे क्रीडा आणि युवा कल्याण, अल्पसंख्याक विकास आणि अवकाफ या तीन खाती दत्तात्रय भरणे हे घेत आहे. अदिती तटकरे यांनी महिला आणि बालविकास यांच्याकडे देण्यात आलं आहे. शिवेंद्र सिंह भोसले सार्वजनिक बांधकाम यांनी घेतलं आहे. त्यामध्ये सार्वजनिक उपक्रम ना हे सोडून आहेत. माणिकराव कोकाटे हे कृषी विभाग आहे त्यांच्याकडे. जयकुमार गोरे ग्रामविकास आणि पंचायत राज. नरहरी झिरवळ अन्न व औषध प्रशासन विशेष सहाय्य. त्यानंतर संजय सावकारे वस्त्रोद्योग. संजय शिरसाट सामाजिक न्याय. प्रताप सरनाईक परिवहन. भरत गोगावले रोजगार हमी, फलोत्पादन, मिठागर जमीन विकास ही बघायची आहेत. मकरंद जाधव यांनी मदत आणि पुनर्वसन ही दोन खाती त्यांच्याकडे आले. नितेश राणे मत्स्य व्यवसाय, बंदरे ही दोन त्यांनी बघायची. आकाश फुंडकर यांनी श्रम, बाबासाहेब पाटील यांनी सहकार, प्रकाश आबिटकर यांनी सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण ही खाती बघायची आहेत. त्यानंतर राज्य मंत्रिमंडळामध्ये आशिष जयस्वाल यांनी वित्त आणि नियोजन, कृषी मदत आणि पुनर्वसन, विधी आणि न्याय, श्रम. त्यानंतर माधुरी मिसाळ यांनी नगरविकास, वाहतूक, सामाजिक न्याय, वैद्यकीय शिक्षण, अल्पसंख्याक विभाग आणि वल्फ हे बघायचं आहे. पंकज भोयर गृह, गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार, खनिज कर्म.
नंतर मेघना साकोरे बोर्डीकर, सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण, पाणी पुरवठा आणि स्वच्छता, ऊर्जा, महिला आणि बालविकास, सार्वजनिक बांधकाम या मेघना साकोरे वाडीकर यांनी बघायचे. इंद्रनील नाईक, उद्योग, सार्वजनिक उपक्रम, उच्च व तंत्र शिक्षण, आदिवासी विकास, पर्यटन, मृदा आणि जलसंवर्धन. नंतर येत आहे योगेश कदम यांनी गृह, महसूल, ग्रामविकास आणि पंचायत राज, अन्न व औषध पुरवठा आणि ग्राहक संरक्षण, अन्न व औषध प्रशासन हे योगेश कदम यांनी बघायचे. तर अशा प्रकारे आपण आज बघितले की मंत्रिमंडळामध्ये कुणाला कोणती खाते देण्यात आलेली आहे. 2024ची डिसेंबर 2024ला हे देण्यात येत आहे आणि हे सर्व ठरवले आपल्या मुख्यमंत्र्यांनी. अशाच प्रकारे नवीन माहिती तुम्हाला मिळत राहील, त्यासाठी जास्तीत जास्त सबस्क्राईब करा चॅनलला आणि लाईक्स करा.